म्हणजे त्यांना विकास नाही करायचा आहे आणि मग ना त्यांच्याकडे एखादा कॅन्डिडेट आहे आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना लागते की लोकांचा संपर्क प्रेम आणि जो सहकार्य मला मिळाले त्याच्यामुळे आज मला पुन्हा एकदा जी संधी मिळालेली आहे ती मेरिटवर मला मतदान करा लोकसभेची उमेदवारीची संधी मला त्यांनी दिली त्याबद्दल मी अतिशय विनम्रपणे त्यांचे आभार मानते आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक मतदारांनी ज्यांनी मला तीन वेळा संधी दिली त्यांचे मनपूर्वक आभारी मानते आणि पुन्हा मला या भागाची लोकप्रतिनिधी व्हायची संधी द्या अशी विनम्र विनंती अवघ्या ते मिनिटाच्या कालावधीनंतर सुनेत्र वहिनींची जी आहे ती उमेदवारी अजित पवार गटाकडून हा संघर्ष आला माझ्यासाठी ही एक वैचारिक लढाई आहे माझी लढाई कुठल्याही व्यक्तीशी नाहीये माझी लढाई भारतीय जनता पक्षाच्या चुकीच्या त्यांनी जे पॉलिसी निर्णय घेतात त्याच्या विरोधात आहे माझं राजकारण कुणा कुठ आजपर्यंत मी कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही माझ्यावर कैलासाची यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत त्याच्यामुळे माझा राजकारण वैयक् व्यक्ती केंद्र नसून माझं पूर्ण राजकारण हे वैचारिक आणि विकासाचं आहे नाही अर्थातच प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये सातत्य नेहमीच माझ्या असतं त्याच्यामुळे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार महाराज आज तुम्ही जी दडपशाही या देशात बघताय महागाई प्रचंड वाढलेली आहे तुमच्यात सगळ्या चॅनल्स आणि वर्तमानपत्रात जे आर्टिकल्स बेरोजगारी बद्दल आलेले ते अतिशय चिंताजनक आहेत त्यानंतर देशात वाढणारा भ्रष्टाचार इलेक्टोरल बॉन्ड हे या देशातलं सगळ्यात मोठं स्कॅम आहे हे मी म्हणत नाहीये पण माननीय उच्च न्यायालय म्हणताय आणि सगळ्या मीडियामध्ये वर्तमानपत्रात त्या बातम्या आलेल्या आहेत आणि चौथा बारामती लोकसभा मतदारसंघात सीमित सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे पाणी दुष्काळ हा एक अतिशय महत्वाचा आणि गंभीर प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे आज तुम्ही उजनीचं धरण बघा तुम्ही नाजऱ्याला जाऊन बघा तुम्ही शहरात किंवा ग्रामीण भागात कुठेही गेला तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न शेतीच्या पाण्याचा प्रश्न असे अनेक पाण्याच्या संबंधित मोठी मोठी आव्हानं आज राज्याच्या आणि या मतदारसंघाच्या समोर आहेत ताई निलेश लंके जे खर तर पुण्यात मोठा कार्यक्रम झाला पण त्यावेळी त्यांनी अधिकृत प्रवेश केला नव्हता परवा त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि काल आपल्या कडनं दक्षिण नगरसाठी जी आहे ती उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे लंकेंना देखील सुजय विखेंचं मोठं आव्हान असणार आहे मला असं वाटतं प्रत्येक इलेक्शन मध्ये प्रत्येक व्यक्ती ह्याला आपण सिरियसली आणि एक आव्हान म्हणूनच घेतलं पाहिजे हे काय हे काय एक असा फॅमिली काही गेट टुगेदर किंवा आपण फ्रेंड्सला भेटतो तसं नाही आहे हे देशाच्या धोरणांचं इलेक्शन आहे म्हणजे पार्लमेंटमध्ये जाणं म्हणजे धोरणात्मक काम मग तुम्ही कुठल्याही बाजूला बसा हे खूप एक सिरियस काम आहे त्याच्यामुळे मी ते इतकं लाईटली माझ्या आयुष्यात कधी घेतलेलंच नाही आणि माझं लोकसभेतलं काम हे देशाने पाहिलेलं आहे तिथला माझा परफॉर्मन्स आणि सगळ्यात मोठी गोष्ट कि लोकांचा संपर्क प्रेम आणि जो सहकार्य मला मिळालंय त्याच्यामुळे आज मला पुन्हा एकदा जी संधी मिळालेली आहे ती मेरिट वर मला मतदान करा माझ काम पाहून माझा संपर्क पाहून आणि माझ्यावर आजपर्यंत कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही मी लीड साठी इलेक्शन लढत नाही मी सेवेसाठी इलेक्शन लढत ठीक आहे ना प्रत्येकाला आपापला निर्णय घ्यायचा आहे तुम्ही असं का नाही विचार करत की भारतीय जनता पक्ष चे नेते बारामतीत येऊन म्हणतात की आम्हाला ह्या इलेक्शन मध्ये शरद पवारांना हरवायचंय म्हणजे त्यांना विकास नाही करायचा आहे आणि मग ना त्यांच्याकडे एखादा कॅन्डिडेट आहे आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना लागतेय ह्याचाच विचार करा ना आमची माऊली मोठी वहिनी म्हणजे आईची का समान असते आपल्या माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत त्याच्यात आपल्या मोठ्या भावाची बायको म्हणजे ही आपल्या आई समान असते त्याच्यामुळे आमच्या आईला त्यांनी इलेक्शन मध्ये भारतीय जनता पक्षांना उतरावं लागतंय विचार करा नाही या सगळ्याचा असा का नाही तुम्ही कधी विचार करत काही निवडणूक हे तर कारणच आहे पण त्याच्या अगोदरपासून तुम्ही दर शनिवार रविवार मतदारसंघात पोहोचता नाही नाही मी विकली असते पार्लमेंट असताना डोर टू डोर पोहोचतोय यंदा देखील तुम्हाला तोच विश्वास कायम वाटतो का कारण की प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही देखील अनेक वेळा बघितलं नागरिक तुमच्याकडे स्वतःहून तक्रार घेऊन येतात अगदी तो विश्वास कायम वाटेल लोकशाई लोकशाई जा जा ही लोकशाही आहे लोकशाही मध्ये लोक ठरवतात काय निर्णय घ्यायचा त्याच्यामुळे मला असं वाटतं आपण सगळ्यांनी म्हणजे मी तर इलेक्शन नाही नुसतं इलेक्शन नंतरच जो प्रोसेस आहे ते मी फार गांभीर्याने घेते आणि माझं काम तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे त्यामुळे माझ्यासाठी किंवा माझी ओळख तुमच्या सगळ्यांसाठी काही नवीन नाही मोठी दिल्लीत आज एक मोठी सभा होती अरविंद केजरीवाल यांना अटक देखील आहे आहे त्याच्यावर सुरू मात्र रिलीफ जो ना मिळत नाहीये आज इंडिया आघाडी देखील एकत्र येऊन ती सभा घेतली याच्यामुळे या सभेमुळे काही परिणाम या सरकार होईल नाही बघा ही लोकशाही आहे आणि लोकशाही मध्ये जर दडपशाही करून लोक काही करणार असतील तर त्याच्या विरोधात या देशात कोणीतरी लढलं पाहिजे का नाही आणि आम्ही कितीही किंमत मोजावी लागली तरी या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी खूप लोकांनी त्यांचं उभा आयुष्य चा त्याग केलेला आहे बलिदान दिलेलं आहे त्यामुळे ती लोकशाही जर अडचणीत आली तर आम्ही कितीही किंमत मोजावी लागली तर त्याच्या विरोधात त्या दडपशाहीच्या विरोधात पूर्ण ताकदीने लढणार दिल्लीत तर नाशिकच्या लोकसभे संदर्भात हा प्रश्न आहे दिल्लीतूनच माझ्या उमेदवारीसाठी आग्रह आला

त्या राष्ट्रवादीच्या कोट्यातून सीट दिली पण ते लढणार स्वतःच्या चिन्हावर मग त्या कोट्यातून म्हणजे सोडली अच्छा आणि ते त्यांच्या चिन्हावर अजित काल एक आधी राष्ट्रवादी काँग्रेस मॅनेज होत होती छोट्या छोट्या पक्षांनी किंवा मोठ्या पक्षांना आता राष्ट्रवादी काँग्रेस मॅनेज होणार नाही कारण त्या सगळ्या कॉन्फ्लिक्ट मधून आम्ही बाहेर आलो ते राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये कुठल्या वर्षी आले कुठल्या वर्षी आले राष्ट्रवादी मध्ये त्यांनाच विचारा फडणवीस असं म्हणतात की काल ते स्वातंत्र्यवीर सावरकर पिक्चर बघायला गेले होते चित्रपट गृहात अंधेरीच्या आणि त्यानंतर मी राहुल गांधींना इशारा दिलाय की जर तुम्ही हा पिक्चर बघणार असाल तर एक अख्खं थिएटर तुमच्यासाठी बुक करतो औ स्वीट ते पैसे थिएटर मधले टँकर साठी जर घालवले ना तर जास्ती त्याचा उपयोग या राज्याच्या गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला होईल लोकसभा निवडणुकीत मराठा समाजातर्फे म्हणजे मी कुठल्याही उमेदवार देणार नाहीये मी कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा देणार नाही ज्याला पाडायचे त्याला पाडा त्याला जिंकून आलं जिंकून आलं मनोज जरांगे पाटील स्पष्टीकरण दिलं ठीक आहे लोकशाही आहे प्रत्येकाला आपला स्टँड घ्यायचा अधिकार आहे पालकमंत्री म्हणाले होते की जर कोयता दिसला तर टायर मध्ये तुम्हाला टाकून कारवाई करू आता सगळं अवघड होत चाललंय मात्र पुन्हा एकदा कोयत्याने डोकं वर काढले अल्पवयीन मुलांच्या हातात कोयते आलेले पुन्हा एकदा कोयता वॉर जे आहे ते तरुणांमध्ये मी तुम्हाला अनेक वेळा हे बोलले आणि त्याच्यामुळे अनेक लोकांना आवडतही नाही माझं हे स्टेटमेंट पण मी एक नागरिक आहे एक आई आहे त्याच्यामुळे मी एक गोष्ट आवर्जून आपल्याला सांगेन की क्राईम या राज्यामध्ये वाढलेला आहे का तो आहे आणि मी अनेक वेळा राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंतीही केलेली आहे की क्राईम वाढत चाललाय या राज्यामध्ये आणि त्याची अकाउंटेबिलिटी आपण घ्यावी जेव्हा सातत्याने सत्तेत असलेले आमदार पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार करतात अशा वेळी काय आदर्श हा सरकार देत आहे हे गोळीबार सरकार आहे ट्रिपल इंजिनचं महाराष्ट्राचं सरकार आणि तेव्हाही मी माननीय अमित शहा नाही विनंती केली होती पार्लमेंट मध्ये की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढतोय हा प्रश्न कसा सोडवायचा कारण ह्याच्यात भरडला जातोय सर्वसामान्य माणूस आणि कोयता गँग आणि मी नेहमी म्हणते की डेटा स्पीक्स फॉर इट सेल्फ जेव्हा जेव्हा देवेंद्रजी या राज्याचे गृहमंत्री होतात त्यांचाच डेटा सांगतो की क्राईम वाढतो हा डेटा माझा नाही हा डेटा भारतीय जनता पक्षाच्या केंद्राच्या सरकारचा आहे